बरं केलं त्यांनी, त्याला तशा नरधमाला शिक्षा करायलाच पाहिजे होती. त्यांनी स्वतःहून केलं ते चांगलं केलं. अजून लोकांच्या हातात सापडलं असतं त्याला बेदम मारलं असतं. तसं सापडायला पाहिजे होता तो लोकांच्या हातात, मग बरोबर मेला असता कुत्त्या मौतने. त्यांनी स्वतःच गोळी मारून घेतली, त्या मनाला काहीतरी वाटलं म्हणून त्यांनी गोळी मारून घेतली. बरं केलं त्यांनी, त्याला तशा नरधमाला शिक्षा करायलाच पाहिजे होती. त्यांनी स्वतःहून केलं ते चांगलं केलं. अजून लोकांच्या हातात सापडलं असतं त्याला बेदम मारलं असतं. तसं सापडायला पाहिजे होता तो लोकांच्या हातात, मग बरोबर मेला असता कुत्त्या मौतने. त्यांनी स्वतःच गोळी मारून घेतली, त्या मनाला काहीतरी वाटलं म्हणून त्यांनी गोळी मारून घेतली. बरं केलं त्यांनी, त्याला तशा नरधमाला शिक्षा करायलाच पाहिजे होती. त्यांनी स्वतःहून केलं ते चांगलं केलं. अजून लोकांच्या हातात सापडलं असतं त्याला बेदम मारलं असतं. तसं सापडायला पाहिजे होता तो लोकांच्या हातात, मग बरोबर मेला असता कुत्त्या मौतने. त्यांनी स्वतःच गोळी मारून घेतली, त्या मनाला काहीतरी वाटलं म्हणून त्यांनी गोळी मारून घेतली.
Zee चोवीस तास.